आजचा खऱ्या अर्थानं महत्त्वाचा विषय कत्तलखाना आणि हा कत्तलखाना होत असताना वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा असणाऱ्या देहू आळंदी क्षेत्राच्या मध्ये मोशी नगरीमध्ये खऱ्या अर्थाने हे रिझर्वेशन जे महापालिकेने टाकलेलं आहे याचा गावकऱ्यांनी, विविध संघटनांनी निषेध केलेला आहे. तरी नगररचना खात्याचे मंत्री एकनाथजी शिंदे यांना आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो की हे कत्तलखान्याचं रिझर्वेशन पालखी निघायच्या आत साधारण 15 दिवस त्या पालखीसाठी लागणार आहेत निघायला, म्हणजे कार्तिकी एकादशीला, आषाढी एकादशीला तरी आपण ह्याचा निर्णय त्याच्या आतमध्ये घ्यावा अशी मी नागरिकांच्या वतीनं विनंती करतो. अन्यथा हा निर्णय जर आपण आषाढी एकादशीच्या आधी जर नाही घेतला तर निश्चित आम्ही त्याच्या आधी एक मोठं आंदोलन उभारू असं मी सांगतो. आणि बोला.
मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही, सॉरी, उपमुख्यमंत्र्यांकडे तुम्ही मागणी करता एकनाथ शिंदेकडे, त्यांना निवेदनात तुम्ही काय काय मुद्दे मांडणार आहे? कत्तलखान्यासोबतच आणखी काही मुद्दे आहेत मोशीकरांचे, ते देखील यामध्ये मांडणार आहात का? आणि काय अपेक्षा आहे तुमच्या?
आता महत्त्वाचा मुद्दा आहे, आमच्या इथं जो कचरा डेपो आहे, म्हणजे पूर्वीचा जो कचरा डेपो होता त्याच्यापेक्षा त्याचं क्षेत्र काही वाढवलेलं आहे, ते वाढवलेलं क्षेत्र कमी करावा, ॲज it is ठेवा. तसंच आमच्या नागेश्वर महाराजांचा भंडारा संपूर्ण महाराष्ट्रात ज्या भंडाऱ्याची ओळख आहे, हा भंडारा ज्या पद्धतीने घेतला जातो आणि त्याच जागेवरती खऱ्या अर्थानं पुढचं जे आरक्षण होतं त्यात ते वाढीव आरक्षण केलेलं आहे, त्याचा विरोध आम्ही करणार आहोत आणि ह्याबद्दल चर्चाही करणार आहोत.